सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी शहापूर येथील अवधूत नगर परिसरात असलेल्या शहापूर गावठाण हद्दीत यादव यांच्या घरात गॅस गळती होऊन गॅस स्फोट झाला. यामध्ये राम यादव, वय वर्ष 50, हे गंभीररित्या जखमी झालेत. त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी पोलीस आणि अग्निशामक दलाचे जवान दाखल झालेत. या गॅस स्फोटामध्ये घराचं मोठं नुकसान झालंय. गेल्या काही वर्षांपासून यादव हे भोपाल कोष्टी यांच्या घरात भाड्यानं राहत आहेत. इचलकरंजी शहरामध्ये दिवसेंदिवस घरगुती गॅस स्फोटच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. काही दिवसांपूर्वी अशाच सांगली नाका परिसरामध्ये गॅस स्फोटात अंदरगिजगे या दाम्पत्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. आज पुन्हा तशीच घटना शहापूर परिसरात अवधूत नगर इथं घडली. भोपाल कोष्टी यांच्या घरामध्ये गेल्या काही वर्षांपासून राम यादव हे त्यांच्या एका खोलीमध्ये भाड्यानं राहत होते. रात्री गॅस लिकेज झाल्यामुळं पूर्ण घरामध्ये गॅस कोंडला होता. आज सकाळच्या सुमाराला यादव हे जेवण करण्यासाठी गॅस पेटवत असताना गॅसचा भडका उडाला. हा भडका इतका भीषण होता की घराचे पत्रे उडून पडले आणि आवाज इतका होता की शेजारील घरांच्या भिंतींना तडे गेलेत. यामध्ये कोष्टी यांच्या घराचं मोठं नुकसान झालंय. गॅस स्फोट झाल्याची माहिती कळताच शेजारील नागरिकांनी त्या ठिकाणी पाहणी केली. त्यावेळी राम यादव हे जखमी अवस्थेत पडले होते. याची माहिती पोलीस आणि रुग्णवाहिकेला देण्यात आली. जखमी यादव यांना इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यादव यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. यामध्ये ते गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी शहापूर पोलिसांनी येऊन पंचनामा केलाय. तर गॅस स्फोटामुळं घराचं मोठं नुकसान आणि घराला तडे गेलेत. भर वस्तीत गॅसस्फोट झाल्यामुळं तिथं असलेल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. घटनास्थळी पोलिसांनी येऊन माहिती घेऊन गुन्हा दाखल केलाय. तसंच घटनास्थळी माजी नगरसेवक यांनी सुद्धा पाहणी केली आणि जखमीची विचारपूस केली. गॅस स्फोटामध्ये जखमी झालेल्या यादव यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. तसंच गॅस सिलेंडरही बाहेर काढण्यात नागरिकांना यश आलं आहे.